नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. एकशे सतरा टीएमसी साठा असलेल्या उजनी धरणात पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेतून येणारे वीस टीएमसी पाणी संपूर्ण धरणाला विषारी बनवू लागलेले आहे. यामुळेच पुणे परिसरातील लाखो नागरिकांना आजार होत असल्याचा गंभीर आरोप भारतातील जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंग यांनी केला आहे. डॉक्टर राजेंद्र सिंग यांनी उजनी धरणाची पाहणी करून हा गंभीर विषय सरकारच्या नजरेस आणून दिलेला आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षात पूर्ण शहराची बेफाम वाढ झालेली आहे. त्यातही गेल्या पाच वर्षांपासून पुण्यासह पिंपरी चिंचवड या जुळ्या शहरातील येणारे विषारी पाणी यामुळे धरण लाभित जनतेला मिळणारे हे पाणी धरण बाधित होत असल्याचा आरोप डॉक्टर राजेंद्र सिंग यांनी केला आहे. यामुळे या परिसरातील अनेकांना कॅन्सर आणि काही दुर्धर त्वचा रोगासारखे आजार होत आहेत. एकूणच हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. धरण परिसरात पाणी उपसल्यावर जमिनीवर दिसणारे पांढऱ्या रंगाचे आवरण म्हणजे या उजनी धरणात येणाऱ्या उद्योगाच्या विषारी रसायन मिश्रित पाण्याचा प्रताप आहे. हे पाणी पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराला अत्यंत स्वस्त दरात मिळणारे पाणी विषारी करून उजनी धरणात येत असल्याचा आरोप डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी केला आहे. जवळजवळ विनामूल्य मिळणाऱ्या पाण्यासाठी या विभागातील जनतेला एक लिटरसाठी एक रुपया खर्च करावा लागतो. पिण्यायोग्य शुद्ध पाणी देणे हे महापालिकेचे काम आहे. उजनी धरण पुण्यासाठी लाभदायक ठरण्यापेक्षा आता प्रदूषणात वाढ करणारे झालेले आहे. पाण्यातील हे प्रदूषण पाण्याचा वापर करणाऱ्यांच्या आजारांना निमंत्रण देण्यासारखेच आहे. आता या धरणाच्या पाण्याची गुणवत्ता उरलेली नाही. हे प्रचंड प्रदूषित पाणी आहे असा स्पष्ट निर्वाळा जलतज्ञ राजेंद्र सिंग यांनी दिलेलाच आहे. डॉक्टर राजेंद्र सिंग यांचा हा इशारा केवळ महानगरपालिकेसाठीच नाही तर सरकारसाठीही आहे. आपल्याकडे महानगरपालिकेचा कचरा आणि बड्या बड्या कारखान्यात रसायन मिश्रित पाणी याची विल्हेवाट लावण्याची व्यवस्थाच नाही. हा काही केवळ पुण्याचाच विषय आहे असे नाही, तर इतर अनेक ठिकाणीही अशीच परिस्थिती उद्भवू शकते. पुण्यातील लोकप्रतिनिधी या बाबतीत जागरूक राहून हा विषय किती प्रभावीपणे मांडतात आणि सरकारच्या नेहमीच्या विलंब करण्याच्या कार्यपद्धतीवर लक्ष ठेवून हा प्रश्न कसा तडीस नेतात हे जनतेला आता बघायचे आहे. या प्रश्नावर लोकप्रतिनिधी केवळ बघे म्हणून गप्प बसले तर त्यांना जागरूक करणे जनतेचे काम आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात ज्याला जीवन म्हणतात असे पाणी विषाक्त होत असेल तर जनतेने किती दिवस हे सहन करावे हाही प्रश्नच आहे. हे उजनी धरण जनतेसाठी रोग आणि मरण घेऊन येते आहे की काय असा बिकट प्रश्न उभा आहे.
आपण महाप्रगतीकडे वाटचाल करत आहोत. आपली अर्थव्यवस्था जगात दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकावर निघालेली आहे. पण जनतेला शुद्ध पाणी मिळत नसेल तर ती अर्थव्यवस्था एक प्रकारे व्यर्थ व्यवस्था ठरेल असे म्हणणे भाग आहे. या सर्व परिस्थितीचा मतितार्थ हा आहे की उजनी धरणाचे पाणी आता पिण्यायोग्य राहिलेले नाही. आता जनतेने अंघोळीसाठी सुद्धा एक रुपया लिटर प्रमाणे पाणी विकत घ्यावे काय, हा सुद्धा प्रश्न आहे. हे विषारी पाणी पोटात जाऊन कॅन्सर होत असेल तर अंघोळीसाठी शरीरावर घेतल्यावर अत्यंत दुर्धर असे त्वचारोग होत असतील तर हे पाणी प्रचंड जहरी आणि प्राणघातक ठरू शकते. त्यामुळे आता आपण शुद्ध जलाचा जलसंहार करून देशाची लोकसंख्या कमी करणार आहोत की काय अशी धारणा निर्माण होऊ शकते. जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंग असे म्हणतात ते खरे आहे. असे मानून होत असलेले रोग या भागातील जनतेला मरणपथावर नेत आहेत तर मग हा खुनासारखाच गुन्हा नाही काय? आम्ही जनतेच्या मतांवर निवडून आलेल्या जनसेवकांना म्हणजेच खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांना आवाहन करतो की त्यांनी शुद्ध जलाची नाही तर किमान आपल्या पदाची तर लाज राखावी. बाकी लिहिण्यासारखे काहीही नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.